मागील पाच वर्षात तब्बल हजार एक मराठी माध्यमातल्या ज्या शाळा आहेत त्या बंद झाल्यात आणि आपली ही पहिली जमात असेल जिला आपल्या आईची लाज वाटते. हे डायलॉग जेव्हा कानावर पडतात ना तर मनात ना धस्स होतं, दुःख होतं हे ऐकून. आणि तुम्हाला कळलं असेल एव्हाना मी कुठल्या फिल्मबद्दल बोलतोय. सो नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी क्रांतीज्योती विद्यालय ही फिल्म रिलीज झाली आहे आणि ह्या फिल्मकडनं ज्या अपेक्षा होत्या त्या अपेक्षा ह्या फिल्मने पुऱ्या केल्यात का, किंवा जो विषय यांनी ज्या फिल्मच्या माध्यमातून दाखवायचा प्रयत्न केलाय तो कसा आहे, काय आहे, हे सगळं ह्या व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. सो पटापट चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून टाका. आपण लगेच Review सुरू करूया. पुढे जाण्याआधी थोडासा एक मुद्दा क्लिअर करतो. बेसिकली जर का आपण या फिल्मचा ट्रेलर पाहिला असेल तर ट्रेलरमध्ये बेसिकली मराठी माध्यमाबद्दल किंवा मराठी भाषेबद्दल बोललं गेलंय, म्हणजे मराठी माध्यमातून बंद पडत असणाऱ्या ज्या शाळा आहेत त्यांच्याबद्दल बोललं गेलंय. बट विषय त्या म्हणजे तिथपर्यंत मर्यादित नाहीये, कारण मला वाटतं आपल्या कल्चरमध्ये कुठल्याही भाषेला नाव ठेवणं किंवा कुठल्याही भाषेबद्दल वाईट बोलणं हे आपलं कल्चर नाहीये. आणि इनफॅक्ट मीही Review करताना अनेक वेळा माझ्या तोंडूनही हिंदी किंवा इंग्रजी शब्द येतात, इंग्रजी वाक्य येतात. सो मुद्दा तो नाहीये, मुद्दा भाषेचा नाहीये, मुद्दा जबाबदारीचा आहे. आणि तो कसा हे पुढे मी सांगतो, कारण मी यासाठी हे क्लिअर केलं की पुढे असं नको कमेंट यायला की हा स्वतःच इंग्रजीमधनं जास्त इंग्रजी पाजळतोय आणि बोलतोय अशा विषयाबद्दल जिथे मराठीबद्दल बोललं गेलंय. मुद्दा तो नाहीये. सो मुद्दा एकंदर असा आहे की हे सत्य आहे की मराठी भाषेतल्या ज्या शाळा आहेत त्या बंद होत चाललेल्या आहेत. त्याला अनेक कारणं आहेत. ओके, म्हणजे एक जे कल्चर होऊ पाहतंय, एक जिथे इंग्रजी बोलायला येत नसेल तर तुम्हाला शिकल्यानंतर जॉब मिळणं किंवा कुठल्या इन्स्टिट्यूटमध्ये ऍडमिशन मिळणं, या सगळ्या अनेक गोष्टी याच्याशी रिलेटेड आहे. आणि त्याच्या त्याच्यावर एक वेगळा एक प्रॉपर एक अर्ध्या तासाचा तरी एक प्रॉपर एक वेगळा व्हिडिओ होऊ शकतो, पण त्यात मी जात नाही. पण आत्ता काळाची गरज इंग्रजी भाषा आहे हे आपण म्हणजे याच्यापासून आपण काय म्हणतात पळू पळ काढू नाही शकत. पण काय सांगायचा प्रयत्न केलाय क्रांतीज्योती विद्यालय ह्या ह्या फिल्मच्या माध्यमातून, काय सांगायचा प्रयत्न केलाय hemantdhome ज्याने ही फिल्म लिहिली आणि दिग्दर्शित केली आहे. सांगायचा मुद्दा असा आहे की शाळा बंद होण्याचं कारण देखील तसंच आहे. कारण शाळा बंद करण्याचं कारण आहे कारण त्या शाळेत मुलं जात नाहीयेत. ओके, आणि मुलं जात नसतील तर नॅचरली ही मुलं आहेत ती प्रायव्हेट स्कूल्समध्ये किंवा अशा मोठ्या इन्स्टिट्यूटमध्ये जात आहेत. तर त्यामुळे जर का इथे शाळेत मुलं येणारच नसतील तर मग त्या बंद कराव्या लागतील, हा एक मुद्दा झाला. बट त्या बंद करणं किती योग्य आहे किंवा करायला हव्यात नकोत यावर मी भाष्य करत नाही. पण मला असं वाटतं की आणखी एक मुद्दा ह्या फिल्ममधला जो मांडायचा प्रयत्न केलाय की भाषा ही तुम्हाला कुठेही फार रेस्ट्रिक्ट करत नाही. म्हणजे असं काहीच नाहीये की जे आपल्या स्वतःच्या बोलीभाषेत बोलतात आणि ते सक्सेसफुल नाहीयेत किंवा एका वेगळ्या पदावर पोहोचले नाहीयेत किंवा त्यांची प्रगती झाली नाहीये. त्यामुळे भाषेशी आपण अडकून राहू शकत नाही की भाषा मला अमुक एक भाषा येत असेल तरच माझी प्रगती होईल किंवा तमुक एक भाषा होत असेल तरच माझी प्रगती होईल किंवा मी सोशली स्टँड करीन किंवा मला एक चांगली प्रत मिळेल, असं नाहीये. आणि अनेक म्हणजे फिल्म सं जेव्हा संपते तेव्हा अनेक अशा अशा व्यक्ती आपल्यासमोर त्यांनी दाखवल्या जे मराठी माध्यमातून शिकलेत पण एका अतिशय उच्च पदावर जाऊन त्यांनी खूप मोठी मोठी कामं केली आहेत. त्यामुळे भाषेचा मुद्दा नाहीये, मुद्दा हा आहे की शिक्षण जो आपला मूलभूत हक्क आहे आणि सगळ्यांना शिक्षण मिळावं हा यासाठी एक लढा लढलेले आहेत. ज्योतिबा फुले म्हणा, सावित्रीबाई फुले म्हणा, यांनी एक लढा लढलेले आहेत आणि त्यांनी असंख्य यातना यासाठी ह्या यातनेतनं गेलेले आहेत आणि त्यानंतर सगळ्यांसाठी हा हक्क खुला झालेला आहे. सो सरकारी शाळा काढण्यामागचं एक कारण हेही आहे की ज्या प्रत्येकाला ते शिक्षण अफोर्ड करता यावं, प्रत्येकाला त्या शिक्षणाचा लाभ घेता यावा. आता हे जे प्रायव्हेट इन्स्टिट्यूट आहेत हे more like five star hotels आहेत, तिथे असंख्य गोष्टींसाठी पैसा ओतावा लागतो आणि आपल्या देशात अजून ती परिस्थिती आलेली नाहीये जिथे प्रत्येक जण हे काय म्हणतात हे ह्या त्यांना आपल्या मुलांना त्या शाळेत पाठवू शकतो किंवा हे सगळं पैसा त्याच्यासाठी पुरवू शकतो. ह्या लेवलला आपण नाही गेलेलो आहोत. तर शाळा राहणं महत्वाचं नक्कीच आहे आणि मला वाटतं जरी फायनल डिसिजन आपल्या सरकारकडे असेल तरीही ही गरज आहे, कारण ऑप्शन असेल तर लोक पाठवू शकतील. जर ऑप्शनच बंद झाला तर मग तर काही म्हणजे मग पुढे आपण काही बोलू नाही शकत आणि त्यामुळे मग काही मार्ग नाही राहत. तर त्यामुळे शाळा राहायला हव्यात. पण त्यांनी एक जबाबदारीचा मुद्दा जो मांडायचा प्रयत्न केलाय, I know हा व्हिडिओ थोडा लेंदी होणार आहे बट खूप महत्वाचा विषय यार आणि बोलायला हवं या विषयावर. मला वाटतं जबाबदारीचा जो विषय मांडला गेलाय, मला वाटतं ती जबाबदारी पेरेंट्सकडे सोपवलेली आहे जबाबदारी की आपल्या मुलाला मला मराठी माध्यमातल्या शाळेत घालण्यासाठी काय प्रॉब्लेम येतोय आणि म्हणजे मी कशात अडकलोय आणि मी का पाठवू नाही शकत आहे, हे मला वाटतं कुठेतरी इंट्रोस्पेक्ट करायला हवं सगळ्या पेरेंट्सने जे म्हणजे ऊटसूट आपल्या मुलांना जे इंग्रजी माध्यमात घालतायत. आणि अगेन इंग्रजी माध्यमात घालतात यात चूक नाहीये, पण आपली भाषा, आपली मातृभाषा यात आपण का नाही जाऊ शकत हे तर इंट्रोस्पेक्ट करायलाच हवं. मी कित्येक मुलांना मुलींना असं पाहिलंय ज्यांना स्वतःच्या भाषेत बोलायची खरंच मराठीत लाज वाटते, कॉर्पोरेट कल्चरमध्ये देखील ह्या गोष्टीचा न्यूनगंड येतो की मराठीतनं बोलणं किंवा तुमच्या मातृभाषेतनं बोलणं हे तिथे फार एक्सेप्ट केलं जात नाही. सो हे चित्र कुठेतरी पालटायला हवं, कुठेतरी बदलायला हवं आणि मला वाटतं तो एक अधिकार असायला हवा प्रत्येकाला आपापल्या भाषेत बोलायचा. कॉमन कम्युनिकेशन करायची किंवा बोलायची लँग्वेज असू शकते, जी इंग्रजी असू शकते, कुठलीही असू शकते फॉर that matter. पण मला वाटतं त्या त्या म्हणजे त्या व्यक्तीला त्याच्या बोलीभाषेत बोलण्यापासून थांबवणं हे चुकीचं कुठेतरी मला नक्की नक्कीच वाटतं. सो कमिंग बॅक टू क्रांतीज्योती विद्यालय ही जी फिल्म आहे, सो ह्यात ह्याच बऱ्याच गोष्टी मांडण्याचा प्रयत्न केला गेला आहे की पालकांनी कशी जबाबदारी घ्यायला हवी, कशा मराठी शाळा मग वाचू शकतात आणि जर आपण पाठवल्यानंतर कदाचित त्यात इम्प्रुव्हमेंट देखील होऊ शकते. At the same time see जे ह्या मोठ्या मोठ्या इन्स्टिट्यूट्स आहेत हे होतच राहणार आहे आणि हे आपल्या कंट्रोलमध्ये नाही, आपण याच्यात फार काही ते कंट्रोल करूही शकत नाही. आपण एक कंट्रोल करू शकतो की आपल्या मुलांना त्या शाळेत पाठवा आणि आपल्या मुलांना आपलं जे स्वतःचं कल्चर आहे, आपली म्हणजे आपली जी मातृभाषा आहे त्याचं काय महत्त्व आहे, आपल्याकडे जे एवढं साहित्य आहे त्याच्याबद्दल त्यांना माहिती पडणं. नाहीतर अशी परिस्थिती नक्कीच येईल की काही वर्षानंतर किंवा काही पिढ्यांनंतर मराठी भाषेबद्दल जी म्हणजे मराठी भाषेची जी गोडी आहे, जे महत्त्व आहे ते म्हणजे कुठेतरी हरवून जाईल. आणि हेच मला वाटतं कुठेतरी ही फिल्म पुन्हा पुन्हा आपल्यावरती आपल्याला जागरूक करायचा प्रयत्न करते ह्या मुद्द्याबद्दल. आणि मला वाटतं तो अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. तो शाळा वाचवण्यासाठी एक रियुनियन होतं. एक रियुनियनमध्ये जी आलेली मुलं आहेत ती मराठी माध्यमातनं शिकलेली आहेत आणि एका एका वेगळ्या लेवलवर पोचलेली आहेत आणि ते सगळे मिळून मग ही शाळा वाचवू शकतात का, शाळा पडते का, हे सगळं तुम्हाला क्रांतीज्योती विद्यालयामध्ये पाहायला मिळेल. चुकवू नका, चांगली फिल्म आहे, मस्ट वॉच आहे. स्पेशली आपल्या मराठी जे पालक आहेत किंवा मराठी पेरेंट्स आहेत त्यांनी जाऊन नक्की पाहायला हवी. आणि मला वाटतं यानंतर काही नाही तर रियुनियन शाळेतलं नक्की सुरू होणार आहे आणि मला वाटलं ते खूप नॉस्टॅल्जिक वाटेल तुम्हाला. खूप शाळे शाळा ही एक काय म्हणतात ना, हृदयातला एक अतिशय नाजूक अशी गोष्ट असते आणि त्याच्याशी खूप साऱ्या आपल्या आठवणी जोडल्या गेलेल्या असतात आणि त्या आठवणी अशा म्हणजे पटकन जाग्या होतील आणि तुम्ही इमोशनल व्हाल ही फिल्म पाहिल्यानंतर. त्यामुळे नक्की चुकवू नका, ग्रुप करा, एकत्र या. शाळेतल्या जे कॉन्टॅक्टमध्ये नसतील त्यांना कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न करा. कदाचित ही फिल्म निमित्त होऊ शकते की पुन्हा एकदा तो ग्रुप एकत्र येईल किंवा पुन्हा एकदा एक नवं नवं नातं जे आता गॅप आलं असेल ते सुरू होण्याचा खूप खूप चान्सेस आहेत. सो त्यामुळे प्रयत्न करा, जेवढे शाळेतले ग्रुप्स असतील त्यांनी जाऊन एकत्र जाऊन पाहायचा.
ही फिल्म. आता फिल्ममध्ये काम केलेल्या कलाकारांबद्दल बोलूया. अनेक कलाकार आहेत या फिल्ममध्ये, प्रत्येकाचं नाव घ्यायला हवं. सो अमेय वाघ त्याचा स्वतःचा एक कॉमेडीवाला फ्लेवर आणतो आणि वातावरण सतत हलकं ठेवतो थ्रू आउट the film. त्यानंतर आपल्याला कादंबरी कदम दिसते, हरीश दुधाडे, त्यानंतर siddharthchandekar, sachinkhedekar, nirmitisawant, jitendrajoshi आपल्याला फिल्ममध्ये दिसतात. आणि मला वाटतं स्पेशल मेन्शन नक्की करायला हवं प्राजक्ता कोळीचं, कारण हे सगळे जे आर्टिस्ट आहेत ना, हे मुरलेले आर्टिस्ट आहेत. kshitijog आहे फिल्ममध्ये, अनंत जोग आहेत. सो हे सगळ्यांनी हे मुरलेले आर्टिस्ट आहेत, अनेक वर्ष हे काम करतायत. बट मला वाटतं prajaktakoli स्वतःची छाप सोडून जाते या फिल्ममध्ये, स्वतःचं कॅरेक्टर चांगल्या प्रकारे परफॉर्म करून जाते आणि मला वाटतं त्या त्यासाठी तिचं कौतुक नक्की करायला हवं. बट सगळ्या कलाकारांनी अतिशय उत्तम कॉन्ट्रीब्युशन दिलेलं आहे फिल्ममध्ये आणि एक फिल्मचा जो गाभा आहे तो आपल्यापर्यंत नक्की पोहोचवलाय. आता बोलूया फिल्मच्या लेखनाबद्दल आणि दिग्दर्शनाबद्दल. सो विषय महत्वाचा आहे, विषयाबद्दल बोललं गेलं पाहिजे आणि ते हेमंत ढोमेने केलंय. त्याच्या परीने त्याच्या परीने त्याने जेवढा रिसर्च करायचा होता तो देखील केलेला आपल्याला फिल्ममध्ये दिसतो. फक्त मला वाटतं स्क्रीन प्ले अजून टाईट असायला हवा होता. कुठे कुठे फिल्म थोडीशी ड्रॅग होते आणि असं वाटतं की विषयापासून थोडी भरकटते, कारण म्हणजे हे एकत्र आल्यानंतर एक पिकनिकचा माहोल सुरू होतो आणि तो पिकनिकचा माहोल कुठेतरी ओव्हरपॉवर करायला लागतो. सो जो बेसिक मुद्दा आहे तो कुठेतरी मग तो कमी वाटायला लागतो. सो तो थोडा अजून बॅलन्स करायला हवा होता. बट ओव्हरऑल एक चांगला विषय आपल्यासमोर मांडण्यासाठी आणि ह्या विषयाला हात घालण्यासाठी नक्कीच हेमंत ढोमेचं कौतुक करायला हवं आपण आणि त्याच्या परीने I think त्याने खूप चांगली फिल्म आपल्यासमोर आणण्याचा प्रयत्न केलाय. फ्रेंड, शाळेतल्या मित्रांना जर का विसरून गेले असाल तर ही फिल्म एक निमित्त होऊ शकते. शाळेतला ग्रुप तुमचा जमवा आणि फिल्म पाहायला जा. खूप नॉस्टॅल्जिया फील होईल. जो नाजूक हळवा कोपरा आहे मनातला शाळा, तो ओपन होईल आणि इमोशनल व्हाल, मजा येईल. सो नक्की मिस करू नका, एकदा नक्की जाऊन फिल्म पहा क्रांतीज्योती विद्यालय. आणि मी या फिल्मला देतोय तीन स्टार्स. फ्रेंड्स, हा होता माझा म्हणजे ravichaview on film क्रांतीज्योती विद्यालय. तुम्ही ही फिल्म पाहिली असेल तर मला सांगा कॉमेंट करून की तुम्हाला कशी वाटली. नसेल पाहिली तर नक्की जाऊन पहा. माझा Review कसा वाटला मला कॉमेंट करून सांगा. इतरांबरोबर Review शेअर करा सो that जास्तीत जास्त लोक जाऊन मराठी फिल्म, आपली फिल्म पाहतील. चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटू पुढच्या Review मध्ये, तोपर्यंत स्टे ट्यून.